नमस्कार. बातमी आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण तालुक्यातल्या मसुरे आंगणेवाडी येथून. मसुरे आंगणेवाडी वार्षिकोत्सव 2025 ला आमदार निलेश राणे यांनी उद्योगमंत्री उदय सामंत यांच्यासह शनिवारी दुपारी भेट देऊन आई भराडी देवीचे दर्शन घेतले. यावेळी त्यांच्या आंगणे कुटुंबियांनी स्वागत आणि सत्कार केला. यावेळी आमदार निलेश राणे म्हणाले की राणे कुटुंबाला सर्व काही आई भराडीमुळे मिळालंय. आई भराडीच्या आशीर्वादामुळे राजकारणात विविध पदं मिळाली आहेत. पालकमंत्री आणि आपण आंगणे कुटुंबियांच्या प्रमुख मागण्या पूर्ण करण्यासाठी अगदी 100% प्रयत्न करू. या भागातील भेडसावणारी पाणी टंचाईची समस्या 1.5 किलोमीटरवरून पाणी आणून दूर केली जाईल असं त्यांनी सांगितलं. तसंच इथल्या मोबाईल टॉवरचा प्रश्न सुद्धा दूर केला जाईल असं त्यांनी सांगितलं. यात्रा यशस्वीतेसाठी आंगणे कुटुंबियांच्या मेहनतीला आपण मानाचा मुजरा करतो अशी त्यांनी प्रशंसा केली. इथल्या भाविक भक्तांना सोयी सुविधा जास्तीत जास्त कशा पुरवता येतील यासाठी आमचा प्रयत्न असेल असंही ते म्हणाले. यावेळी उद्योगमंत्री उदय सामंत यांनी शुभेच्छा देताना सांगितलं की सलग दोन वेळा पालकमंत्री देवीच्या आशीर्वादाने आपण होऊ शकलोय आणि देवीनेच आपल्याला गुवाहाटीला जाण्याची बुद्धी दिली आणि नंतर आपलं प्रमोशन झालं. आंगणेवाडीसाठी जे जे मागाल त्याचा पाठपुरावा केला जाईल असंही ते म्हणाले. यावेळी उपनेते शिवसेना संजय आंग्रे, जिल्हाध्यक्ष दत्ता सामंत, उपाध्यक्ष आनंद शिरवलकर, बबन शिंदे, दीपक पाटकर, अभिनेते सुशांत शेलार, आंगणेवाडी ग्रामविकास मंडळाचे अध्यक्ष छोटू आंगणे, बाळा आंगणे, बाबू आंगणे उपस्थित होते. प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा 2 मधील लाभार्थ्यांना मंजुरी पत्राची प्रत यावेळी उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या हस्ते देण्यात आली. यावेळी गटविकास अधिकारी प्रफुल्ल वालावलकर, प्रशासक SD Chavan, BK Jadhav, ग्रामपंचायत अधिकारी युगल किशोर प्रभू गावकर उपस्थित होते.